नमस्कार, लोकमंचमधील तुम्हा सर्वांचं मनापासून सरस स्वागत करतो. मी गणेश कांबळे. आज अ, येडशी ह्या ठिकाणी येरमाळा म्हणून असं गाव या प्रसिद्ध आहे. ह्या ठिकाणी मी आलेलो आहे की सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी धबधबा हा पावसाळ्यामधील, उन्हाळ्यामधील खूपच चालतो. आज या ठिकाणी आपले टायगरचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष धाराशिव या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून ह्या ठिकाणी त्यांनी असतात चोवीस तास, ते आपण जाणून घेणार आहोत की ह्या ठिकाणी ते काय मदत लोकांना किंवा या भक्तांना काय मदत करतात, या ठिकाणी काय काय सेवा आहे, या ठिकाणी आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. तर चला, नमस्कार.
प्रथमतः तुमचं स्वागत आहे इथं तुमच्या चॅनलचं. हे रामलिंग देवस्थान हे खूप गाजलेलं देवस्थान आहे. तरी इथं लाखोच्या संख्येनं भक्त येत असतात. तर पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं हे, कारण इथं वॉटरफॉल आहे, इथं रामाने बाण मारलेला आहे इथं, त्याच्यामुळं भक्त भरपूर येत असतात. आणि पाण्याचं इथं भरपूर स्रोत असल्यामुळे पूर्ण डोंगरामधलं पाणी पूर्ण ह्या वॉटरफॉलला येऊन मिळतं. त्याच्यामुळं हा वॉटरफॉल कंटिन्यू डेली चालू असतो. त्याच्यामुळं आम्ही थोडंसं इथं मुलं, लहान लहान मुलं असतील, महिला असतील, थोडं इथं काय होतं, थोडासा वर्ग मुलांचा जास्त येतो, त्यामुळे महिलांना त्रास होऊ नये त्याच्यासाठी आम्ही इथं सेवेत असतो.
या ठिकाणी जे सांगितलेलं आहे की म- लहान शाळेचे स्कूल असतील किंवा ह्या ठिकाणी सुट्टीला येणारे शाळा असेल किंवा ह्या ठिकाणी येणारे, आता हा महिना जो चालू आहे, श्रावण महिना चालू आहे, ह्या श्रावण महिन्याला जे दर्शनाला येतात, ह्या ठिकाणी जी भिजण्यासाठी किंवा या आनंद घेण्यासाठी ह्या ठिकाणी येतात, त्यांची सेवेकरता आपले टायगर भाऊ या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष आहेत. या ठिकाणी त्यांनी सेवा करण्यासाठी किंवा लहान मुलं आहेत की जेव्हा बुडलं सवर का- काही जरी या ठिकाणी अडचणी आल्या तर त्या ठिकाणी हे उभा राहतात. गणेश कांबळे, लोकमंच न्यूज, येरमाळा.